नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी आपण कोणत्या खताचा वापर केला पाहिजे, जेणेकरून त्या खताच्या माध्यमातून आपल्या तूर पिकाची नत्र, स्फुरद, पालाश, त्याचबरोबर calcium, magnesium, sulphur, zinc, boron या दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता दूर होईल. तूर पिकाचं एकरी 15 ते 18 क्विंटल उत्पन्न घेणं शक्य होईल. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपल्या आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा कालावधी जर पाहिला तर 5 ते 6 महिन्याचं हे पीक आहे. त्यामुळं या पिकाला आपल्याला योग्य खत नियोजन करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची लागवड करताना आपल्याला शेणखताबरोबर 10-26-26 किंवा 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा DAP अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 10 ते 15 किलो किंवा 20-20-0-13 किंवा 15-15-15 यापैकी एकरी एक बॅग देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा शेंडा कट करणं गरजेचं आहे. एक महिन्याच्या नंतर जर आपली तूर ही 2.5 फुटाची झाली असेल तर 2 फुटाच्या वरती अर्धा फूट शेंडा कट करून टाकायचा आहे. याच्या माध्यमातून भरपूर साईड ब्रांचेस निघण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर भरपूर फुलं लागणार आहेत आणि भरपूर आपल्याला शेंगा मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकाला लागवड करून 30 दिवस झाले असतील किंवा एक महिना झाला असेल तर आपण वाढ आणि फुटव्यासाठी या ठिकाणी महाधन या कंपनीचं 9-24-24 हा ग्रेड असलेलं NPK calcium, magnesium, sulphur, zinc, boron, iron या खतामध्ये आपल्याला मिळणार आहेत. प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा या एकाच खताच्या माध्यमातून आपल्या तूर पिकाला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, महाधन कंपनीचं 9-24-24 क्रॉपटेक हे खत, या खतामध्ये नत्र हा 9% असतो, फॉस्फरस 24% असतो, पोटॅश 24% असतो. तर त्याचबरोबर त्याचमध्ये magnesium, sulphur, boron, zinc, iron ही दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा उपलब्ध होतात. त्यामुळं आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळते. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये जर हा ग्रेड आपल्याला उपलब्ध नाही झाला तर महाधन कंपनीचा दुसरा एक ग्रेड आहे NPK 8-21-21, हे सुद्धा क्रॉपटेक नावानेच आपल्याला मिळेल. 8-21-21 म्हणजेच यात नत्र 8% आहे, फॉस्फरस 21% आहे, पोटॅश 21% आहे आणि या खतामध्ये सुद्धा magnesium, sulphur, boron, zinc, iron दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध आहेत.
शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की 10-26-26 पेक्षा यामध्ये हे का खत दिलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश ही तर प्राथमिक अन्नद्रव्य आहेतच, परंतु याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा आहेत, मॅग्नेशियम, सल्फर आणि बोरॉन. त्याचबरोबर झिंक आणि आयर्न हे सुद्धा सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये आहेत. त्यामुळं 10-26-26 पेक्षा आपल्याला हे खत घेणं कधीही बेटर राहील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सल्फर 90% महाधन सुपरफास्ट या नावाने बाजारामध्ये मिळेल. एकरी 10 किलो जमिनीतून द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सल्फर 90% हे जर आपण आपल्या तूर पिकाला दिलं तर जमिनीतून ज्या बुरशी वाढतात त्या बुरशीचं नियंत्रण होण्याचं काम सल्फरच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळं आपण एकरी 10 किलो हे महाधन सुपरफास्ट किंवा सल्फर 90% आपण कोणत्याही कंपनीचं देऊ शकता. एकरी 10 किलो द्यायचं आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला बाजारामध्ये 350 रुपयाच्या आसपास हे 10 किलो मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये आपल्याला मर रोग म्हणजे तूर उभळण्याचा धोका दिसत असतो. हा फ्युजारियम विल्ट या बुरशीमुळे येतो आणि सल्फरचा वापर केल्यामुळं आपल्या तूर पिकामध्ये जो फ्युजारियम विल्टचा धोका येणार असतो तो सल्फरच्या माध्यमातून नियंत्रित होतो. त्याचबरोबर जमिनीतून वाढणाऱ्या बुरशीचं नियंत्रण करण्याचं काम सल्फरच्या माध्यमातून होतं आणि सल्फर हे एक दुय्यम अन्नद्रव्य आहे. याच्या माध्यमातून आपल्या तूर पिकाच्या दाण्याचा जो आकार वाढणार आहे, त्यामध्ये डाळीची क्वालिटी वाढणार आहे, प्रोटीनचं प्रमाण वाढणार आहे. तर त्यामुळे सुद्धा आपल्या 100 ग्रॅम दाण्याचं वजन हे 10 ग्रॅमपर्यंत आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, एक महिन्याच्या नंतर आपल्याला आपल्या तूर पिकासाठी महाधन कंपनीचं क्रॉपटेक 9-24-24 हे खत एकरी एक बॅग, एक बॅग ही 40 किलोची येते. सर्वसाधारणपणे मार्केटमध्ये आपल्याला 1900 रुपयाच्या आसपास ही बॅग उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर महाधन सुपरफास्ट सल्फर 90% आपण 10 किलो एकरी द्यायचं आहे. 350 रुपये याचीसुद्धा सर्वसाधारणपणे मार्केटमध्ये किंमत आहे. तर आपल्याला सर्वसाधारणपणे 2250 रुपये प्रति एकर हा डोस बसेल, परंतु याचे रिझल्ट हे खूप चांगले आपल्याला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून बघा, आपल्याला 100% रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.